वसमतला शिवसेना युवा सेनेचे जोडे मारो आंदोलन. आमदार तान्हाजी मुटकुळे यांनी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचा एकेरी शब्दात उल्लेख केल्याचा निषेध. हिंगोलीचे आमदार तान्हाजी मुटकुळे यांनी माजी मुख्यमंत्री तथा शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याबद्दल एकेरी शब्द उच्चारून अवमान केला होता. या घटनेच्या निषेधार्थ मंगळवारी वसमत येथे शिवसेना युवा सेनेच्या वतीने जोडे मारो आंदोलन करण्यात आले. येथील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यासमोर सकाळी शिवसेना व युवासेना पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी आमदार तान्हाजी मुटकुळे यांच्या प्रतिमेला काळे फासून जोडे मारो आंदोलन केले. तसेच आमदार मुटकुळे यांच्या निषेधार्थ घोषणाबाजी केली. यानंतर उपविभागीय अधिकारी कार्यालयात निवेदन देऊन आमदार तान्हाजी मुटकुळे यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी केली. यावेळी सुनील भाऊ काळे, अनिल कदम, श्रीनिवास पोराजवार, कन्हैया बाहेती, देवीदास कर्हाळे, डॉक्टर रेणुका पतंगे, डॉक्टर धोंडीराम पारडीकर, काशीनाथ भोसले, संभाजी बेले, धीरज कुलथे, मुरलीधर कदम, ईश्वर तांबोळी, सतीश देशमुख, माऊली चौरे, शिवाजी शिंद, भाई कर्हाळे, राजू क्षीरसागर, कपिल नवघरे, विठ्ठल कोरडे, अविनाश भीमटवार, दत्ता नवले यांच्यासह शिवसेना व युवासेना कार्यकर्ते उपस्थित होते.
आज आपण SDM कार्यालय येथे हिंगोलीचे आमदार तानाजी मुटकुळे यांनी जो आमच्या पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यावर जे आक्षेपार्ह वक्तव्य केलं आहे, त्या संदर्भात आम्ही आज शिवसेना, युवासेना सर्व पदाधिकारी यांनी निवेदन देऊन या आक्षेपार्ह जे वक्तव्य केले त्याच्याबद्दल आम्ही आज निषेध नोंदवत आहोत. तानाजी मुटकुळे यांनी आपल्या मतदारसंघात लक्ष द्यावे, इतर लक्ष देता आमच्या पक्षप्रमुखावर बोलण्याकरता आपण जो आपल्या मतदारसंघातला विकास आहे तो बघावा. आपल्याच पक्षातील काही लोकांनी, सहकारी मित्र पक्षाच्या काही लोकांनी काही दिवसाखाली आपल्याबद्दल ट्विट केलं होतं. ते ट्विट लक्षात घ्यावा आपण बी की त्यांनी काय ट्विट केलं होतं, काय धोत्रात काहीतरी बोलले होते ते. तर त्या तुम्ही इतरत्र पक्षप्रमुख आहेत ते शिवसेनेचे, इतक्या मोठ्या माणसाबद्दल बोलण्याकरता आपण आपल्या मतदारसंघातल्या विकासावर लक्ष द्यावं. आक्षेपार्ह वक्तव्य करून चर्चेत येण्याकरता आपण जो काही मतदारसंघाचा, हिंगोली मतदारसंघाचा विकास आहे त्याच्यावर लक्ष दिलं तर बरं होईल, असा आमचं तुम्हाला एक सल्ला आहे. तरी आपण जो वक्तव्य केला आहे तुम्हाला एकच सांगू इच्छितो, तुम्ही लवकरात लवकर जर माफी नाही मागितली तर आम्ही तुम्हाला हिंगोली जिल्ह्यात शिवसेना व युवासेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कार्यकर्ते आपणास कुठेच फिरू देणार नाही. तुम्ही दिसताल तिथं आम्ही तुमच्या तोंडाला काळं फासू, एवढंच तुम्हाला सांगतो. लवकरात लवकर माफी मागा, अन्यथा आम्ही तीव्र अजून तुमच्या या वक्तव्याबद्दल आंदोलन करू.
ATV news, बातमी जनकल्याणाची.